भारतामध्ये थिएटरमध्ये टाळ्यांचा कडकडाट होत असताना आखाती देशांमध्ये मात्र एक सिनेमावर थेट बंदी घालण्यात येते. हा केवळ सिनेमाचा प्रश्न आहे की आंतरराष्ट्रीय राजकारणाचा, असा प्रश्न त्यामुळे साहजिकचपणे उपस्थित होतो. कारण Dhurandhar हा सिनेमा पाहताना प्रेक्षक भारावून जातात, पण तोच सिनेमा सहा देशांच्या सेन्सॉर बोर्डना अस्वस्थ करतो का? आज युद्ध फक्त सीमेवर लढलं जात नाही, तर ते स्क्रीनवर देखील लढलं जात आहे. बंदुकीऐवजी संवाद वापरले जातात आणि बॉम्बऐवजी दृश्य स्फोटक घडवतात. धुरंधरने नेमकं हेच केलं. पाकिस्तान विरोधी नेरेटिव्हचा आरोप करून एका सिनेमाला रोखण्यात येतंय, पण त्यामागे असलेला दबाव, भीती आणि राजकीय समीकरणं कुणाला दिसत नाहीत का? बंदी घातली म्हणून कथा थांबत नाही, उलट ती अधिक जोरात पोहोचते. Dhurandhar आज फक्त बॉक्स ऑफिसवरचा सिनेमा उरलेला नाही, तो एक प्रश्न बनलाय की सिनेमा खरंच इतका ताकदवान असतो का, की तो देशांनाही अस्वस्थ करू शकतो? नेमकं काय झालंय तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. भारतीय चित्रपट सृष्टीत सध्या एकच सिनेमा चर्चेचा केंद्रबिंदू ठरलाय आणि तो म्हणजे Dhurandhar. भारतभर बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत असलेला हा सिनेमा केवळ कमाईमुळे नाही, तर त्याच्यावर लादलेल्या आंतरराष्ट्रीय बंदीमुळे चर्चेत आहे. भारतात प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलेला हा सिनेमा आखाती देशांमध्ये मात्र थेट बंदीच्या कचाट्यात सापडलाय. प्रश्न असा आहे की भारतात सुपरहिट ठरणारा Dhurandhar सहा देशांना नेमका का खुपतो? दिग्दर्शक Aditya Dhar यांनी उरी the surgical strike नंतर पुन्हा एकदा देशभक्ती आणि गुप्तचर मोहिमेचा विषय निवडलाय. धुरंधरची कथा भारतीय गुप्तहेर पाकिस्तानात घुसून एक अत्यंत महत्त्वाचं आणि धोकादायक मिशन यशस्वी करतो, याभोवती ही कथानक फिरते. भारत पाकिस्तान या संवेदनशील राजकीय पार्श्वभूमीवर आधारित ही कथा भारतात राष्ट्राभिमान जागवणारी ठरली, मात्र आंतरराष्ट्रीय स्तरावर तीच गोष्ट राजकीय वादाचं कारण बनली. आखातातल्या सौदी अरेबियासह सहा देशांनी या सिनेमावर बंदी घातली. Bahrain, Kuwait, Oman, Qatar, Saudi Arabia आणि यूएई या देशांच्या सेन्सॉर बोर्डचं म्हणणं आहे की Dhurandhar पाकिस्तान विरोधी नेरेटिव्ह पसरवतोय. एका शब्दात सांगायचं झालं तर या बंदीमागचं प्रमुख कारण म्हणजे पाकिस्तान. भारतीय गुप्तहेर पाकिस्तानात जाऊन मिशन फत्ते करतो ही संकल्पनाच पाकिस्तानला आणि त्यांच्या समर्थक देशांना अस्वस्थ करणारी. खरं तर आखाती देशांमध्ये बॉलिवूडची मोठी बाजारपेठ आहे. आजवर शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान यांच्या अनेक सिनेमांनी इथे विक्रमी कमाई केली आहे. जवानने एकशे सत्तेचाळीस कोटी, पठाणने एकशे अठरा कोटी, बजरंगी भाईजानने एकोणऐंशी कोटी, दंगलने चौऱ्याहत्तर कोटी आणि सुलताननं बहात्तर कोटींची कमाई आखाती देशांमधून केलेली आहे. म्हणजेच प्रश्न बॉलिवूडचा नाही, तर सिनेमातील कथावस्तूचा आहे. धुरंधरच्या निर्मात्यांना ही परिस्थिती आधीच ओळखून होती, त्यामुळं आखाती देशांमधील कमाईवर संपूर्णपणे अवलंबून राहण्याऐवजी भारतातील प्रेक्षकांवर भर देण्यात आला.
त्याचाच परिणाम म्हणजे बंदी असूनही सिनेमाच्या कमाईवर फारसा परिणाम झालेला दिसत नाही. अवघ्या आठवड्याभरातच Dhurandharने दोनशे अठरा कोटींची कमाई करत दोनशे कोटी क्लबमध्ये दिमाखात एंट्री केली. सिने समीक्षकांच्या मते येत्या काही दिवसात हा सिनेमा तीनशे कोटींचा टप्पा सहज पार करेल. या सिनेमात रणवीर सिंगचा करिश्मा आहेच, मात्र खरा सरप्राईज ठरला आहे तो अक्षय खन्ना. रहमान डकैतच्या भूमिकेत अक्षय खन्नानं प्रेक्षकांना अक्षरशः थरकाप उडवलाय. जे यश त्याला हिरोच्या भूमिकेत मिळालं नाही ते विलन बनून मिळत आहे. त्याची संवादफेक, देहबोली, ॲटिट्यूड आणि स्क्रीन प्रेझेन्स यामुळं तो सोशल मीडियावर ट्रेंडमध्ये आहे. त्याचे संवाद आणि सीन रीलच्या माध्यमातून प्रचंड व्हायरल होत आहे. आजच्या डिजिटल युगात सोशल मीडियावर होणारी चर्चा सिनेमाच्या यशात महत्त्वाची भूमिका बजावते. Dhurandharच्या बाबतीत ही चर्चा केवळ सिनेमापुरतं मर्यादित न राहता आंतरराष्ट्रीय राजकारणापर्यंत पोहोचलेली आहे आणि त्यामुळंच हा सिनेमा केवळ मनोरंजन न राहता एका विचारधारेचं प्रतिनिधित्व करतोय. आखाती देशांनी बंदी घातली असली तरी भारतात Dhurandharची जादू अजूनही कायम आहे. उलट बंदीमुळेच या सिनेमाविषयी उत्सुकता अधिक वाढली. Dhurandhar हा आजच्या भारताचा आत्मविश्वास, त्याची बदललेली भूमिका आणि जागतिक पातळीवर मांडलेली भूमिका दर्शवणारा सिनेमा ठरला आहे. असो, तुम्ही हा सिनेमा पाहिलाय का? तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल.
आच्छी!
सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.